Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Proactive. प्रोॲक्टिव्हचा मराठीत अर्थ पूर्वलक्षी, अंतःस्फूर्त, स्वयंप्रेरित किंवा वाट न पाहता कृती करणारा होत आहे. प्रोॲक्टिव्हला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I want our organization to be less reactive and more proactive. दुसरा वाक्य आहे, We will continue to implement a proactive policy. तिसरा वाक्य आहे, Be proactive and start a conversation your partner prefers to speak. चौथा वाक्य आहे, Managers must be proactive in identifying and preventing potential problems. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.